पूर्णा तालुक्यातील पिंपळगाव लिखा या गावापासून अवघ्या दोन किलोमीटरच्या अंतरावरती गोदावरी नदीच्या पावनतीरावरती श्री संत गंगाजीबापू देवस्थान आहे. या ठिकाणी दरवर्षी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. तसेच दर अमावस्येला या ठिकाणी महाराष्ट्रातील असंख्य भाविभक्त दर्शनासाठी येतात. दिनांक तेरा एप्रिलपासून श्री संत गंगाजीबापू यांच्या एकशे अठ्ठावीसव्या पुण्यतिथीनिमित्त श्री अखंड हरिनाम सप्ताह व संगीत श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तेरा एप्रिल रोजी आनंदमय वातावरणात या सप्ताहाची सुरुवात करण्यात आली. या ठिकाणी दररोज सात दिवस काकडा, ज्ञानेश्वर पारायण, श्री संत तुकाराम महाराज गाथ्या वरील भजन, संगीत भागवत कथा, हरिपाठ, हरिकीर्तन व नंतर हरिजागर होणार आहे. तसेच उपस्थित भाविक भक्तांसाठी दररोज महाप्रसादचे आयोजन करण्यात आले आहे. नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi Newsमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पूर्णा तालुक्यातील पिंपळगाव लिखा या परिसरात आहोत. पिंपळगाव लिखा या गावापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावरती श्री संत गंगाजीबापू देवस्थान आहे. या ठिकाणी दर अमावस्याला जत्रा भरली जाते. असंख्य महाराष्ट्रातील भावी भक्त या ठिकाणी येत असतात. तसेच एकशे अठ्ठावीसव्या पुण्यतिथीनिमित्त यावर्षी श्री अखंड हरिनाम सप्ताह व संगीत श्रीमद भागवत कथा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. आज या सप्ताहाची सुरुवात झालेली आहे. येथील भावी भक्ताशी आपण संवाद साधलेला आहे.
तालुका पूर्णा, गाव पिंपळगाव लिखा, गोदावरीचं पवित्र ठिकाण. या ठिकाणी गेले एकशे अठ्ठावीसावी पुण्यतिथी महाराजाची साजरी होत आहे आणि या पुण्यतिथी अगदी आनंदाने उत्साहाने सर्व भाविकांच्या सहकार्याने संपन्न होत आहे आणि अखंड हरिनाम सप्ताह आज सुरुवात झालेली आहे. आणि या सप्ताहामध्ये सकाळी काकडा भजन, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन व भागवत कथा, रात्रीला कीर्तन असं नियोजन आहे. आणि भागवत कथाकार हरिभक्तीपरायण माऊली महाराज परतुरकर यांची आज ठीक एक ते चार झालेली आहे आणि हा उत्सव सात दिवस चालणार आहे. आणि या उत्सवामध्ये सर्व भाविक सहभागी होतात आणि योगीराज गंगाजीबापू या ठिकाणी येऊन श्रवणाचा व कीर्तनाचा अवश्य लाभ घेतात. याकरिता सर्व भाविक मंडळी तत्पर असते आणि महाराजावर सर्व भाविकाची निता नितांताने सेवा करत असतात. म्हणून याही वर्षी आनंदाने उत्साहाने जरी पाणी पाऊस सुरू जरी असला तरी बापूच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी भव्य सर्व भक्तमंडळीच्या सहकार्यामधून भव्य मंडप झालेला आहे आणि या मंडपामध्ये कार्यक्रमाला अगदी आनंदाने उत्साहाने सुरुवात झालेली आहे आणि हा उत्तरोत्तर सात दिवस कार्यक्रम आनंदाने उत्साहाने होणार आहे आणि याची सांगता काल्याच्या रूपाने होणार आहे. तरी एवढीच विनंती करतो, सर्व भाविक मंडळी परभणी नांदेड जिल्ह्यातील या मंडळीने येऊन महाराजाच्या दर्शनाचा व कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा एवढीच विनंती करतो. हा कार्यक्रम अगदी आनंदाने उत्साहाने पार पडत आहे.
नमामि सद्गुरु शांतम सचिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदम निसमानंदी वल्लभम. सर्व भाविकांना सप्रेम जय हरी. मी भागवताचार्य माऊली महाराज पंचाळ बाबाईकर, तालुका परतूर येथून महाराजांच्या एकशे अठ्ठावीसव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने जो काही उत्साह सप्ताह चालू आहे, त्या सप्ताहामध्ये जी श्रीमद भागवत कथा आहे माझ्यासारख्या कामाकडे आलेली आहे आणि परिसरातून भव्यदिव्य अशा स्वरूपाचा हा परिसरातला सप्ताह आहे. जवळपास आज पहिला दिवस आहे आणि प्रथमच माझी ही कथा या ठिकाणी आहे आणि आनंदाची गोष्ट आहे, आल्यानंतर आनंद वाटला की गोदामाईच्या तटावर गंगाजी बापू यांची एकशे अठ्ठावीसवी पुण्यतिथी आणि जवळजवळ म्हणजे सव्वाशे वर्ष होऊन गेलेले आहेत. अद्याप तीच आस्था आज आदेश कायम आहे आणि इथून पुढे अशा प्रकारचा जो सप्ताह चालू आहे, त्या सहा दिवस सात दिवसाचा सप्ताह चालणार आहे. काल्याच्या कीर्तनाने याची सांगता होणार आहे. आणि आनंदाची गोष्ट एक आहे, महात्म्याची पुण्यतिथी आहे. ज्ञानदान आणि अन्नदान बहुसंख्य अशा रूपाने या ठिकाणी होणार आहे. तरी प्रसादाचा ज्ञानदानाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही कमिटीच्या तर्फे सर्वांना विनंती आहे. सर्वांनी उपस्थिती लाभावी हीच विनंती करतो. जे आहे.
नक्कीच या गोदावरीच्या पावनतीरावरती आजपासनं अखंड शिव हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा सोहळ्याचे आयोजन आजपासून सुरू झाले झाले आहे. वीस तारखेला याची समाप्ती आहे. तरी परिसरातील चल तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या श्रीमद भागवत कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन येथील कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. नमस्कार.